काँग्रेसचे शहराध्यक्ष आमदार विकास ठाकरे सर आपल्यासोबत आहे. विकास भाऊ, शरद पवार गटाकडनं नागपुरात म्हणतात की काँग्रेस वगळून आम्ही महाविकास आघाडीचा एक वेगळा गट स्थापन करू आणि निवडणूक लढू. प्रवीण कुंटे यांनी असं म्हटलेलं आहे. तुमची कशी तयारी आहे?
कसं आहे, ते मोठे लोक आहे, आता त्यांनी बोलले असेल, पण मला वाटतं की काँग्रेस पक्ष हा नेहमी महानगरपालिका लढला आहे. जर त्या कुंटेजींना काँग्रेसला वगळून महाविकास आघाडी बनवायची असेल तर त्यांचा मार्ग मोकळा आहे, त्यांनी आपला निर्णय घ्यावा, आम्हाला काय करायचं आहे. आता आम्ही जिल्हा निवड समितीची पहिली बैठक घेतली, त्या पहिल्या बैठकीमध्ये विधानसभा निहाय कोणत्या विधानसभेमध्ये कुठल्या दुसऱ्या पक्षाचं प्राबल्य आहे त्यांच्याशी बोलायचं आपण, ही आम्ही प्रक्रिया सुरू केली आहे. आता याच्यावर जाऊन जर त्यांचं म्हणणं असेल की आम्ही काँग्रेसला सोडून दुसरी महाविकास आघाडी बनतो, तर त्यांना आमच्या खूप शुभेच्छा आहे.
ते म्हणतात की काँग्रेस आमच्या उमेदवाराच्या विरोधात उमेदवार उभं करतात आणि हे करतात, म्हणजे धोका देतात त्यांच्या भाषेत.
आता ते कोण बोललं असं?
प्रवीण कुंटे शरद पवार गटाचे प्रवक्ते आहे.
कोण? प्रवीण कुंटे? मला काही तेवढं मी पाहिलं नाही, त्यांचं काही ऐकणं, माझा तेवढा काही त्यांच्याशी संबंध नाही आहे. मला वाटतं की या महानगरपालिकेच्या घडामोडीमध्ये मी 1997 2002 पासून महापौरही होतो, परंतु त्यांचा तसा महानगरपालिका कधी संबंध आला नाही आणि त्यांना तशी परिस्थिती माहीत नसेल का, असंच काहीतरी बोलले असेल.
काँग्रेसची तयारी कशी सुरू आहे महानगरपालिका निवडणुकीत?
एकदम जोरात आहे काँग्रेसची तयारी, बूथ निहाय आम्ही लोकांच्या समस्या, आमचं म्हणणं आहे की जर 2002मध्ये मी महापौर होतो, त्यानंतर सातत्यानं 15 वर्ष भाजपाची सत्ता होती. जर या 15 वर्षामध्ये या शहरातल्या मूलभूत सोयीसुविधा पूर्ण एकदम चकाचक असेल, कुठेच कचरा पडलेला नाही, मोकाट कुत्रे नाही आहे, गडर नाल्या तुंबल्या नाही आहे, पावसाळ्यात लोकांच्या गाड्या आणि भांडे वाहून जात नसेल, हां, पिण्याचं पाणी बरोबर मिळत नसेल, तर लोक यांना मतं देतील. जर लोकांना याचा अभाव असेल 15 वर्षातही आणि हे करू शकले नसतील तर लोक आम्हाला मतं देतील.
तुम्ही स्वबळाची तयारी करताय की महाविकास आघाडी म्हणून लढणार आहे?
आता आमची तयारी स्वबळाचीच असते, पण कोणी आलं जसं तर आम्ही त्यांना सोबत घेऊन लढतो. हे मागच्या वेळेसही लढलो, तरी रिपाईला घेऊन लढलो होतो, एक वेळेस NCPला घेऊन लढलो असतो. तर कसं आहे, हे सगळ्या वाटाघाटी बोलत असताना माझ्याकडनं कधीच अशी भाषा वापरली गेली नाही की आम्ही नाही तसे.
सगळ्या 151 जागांवर तयारी सुरू आहे.
आमची 151 नाही, 151 जागासाठी 1500 उमेदवार आहे. आता याच्यातनं आम्हाला सिलेक्ट करून लढायचे आहे. आणि त्याच्या पलीकडे जर आमच्या समविचारी पक्ष आला आणि आम्हाला वाटलं की इथे त्यांचाही फायदा होऊ शकतो, आमचाही फायदा होऊ शकतो, आम्ही तिथे विचार करतो. परंतु हे सगळ्या वाटाघाटी करण्याच्या आधीच जर कोणी म्हणत असेल की आम्ही काँग्रेसला बाजूला सारू, तर त्यांना आमच्या खूप शुभेच्छा आहे.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.